दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीवेळी अहिल्यानगर जिल्ह्यातून एक धक्कादायक निकाल लागला. भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जाऊ लागलं ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर मतदारसंघातून पराभव झाला. संगमनेरमधील त्यांच्या चाळीस वर्षांच्या एकहाती वर्चस्वाला सुरुंग लागला. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील समर्थक amol khatal यांनी ऐनवेळी शिंदे सेनेकडून उमेदवारी मिळवली आणि जायंट किलर ठरले. तेव्हापासून विखे विरुद्ध थोरात या संघर्षाला आणखीनच धार आली आहे. amol khatal शिंदे सेनेकडून आमदार झाल्यानं अगदी कमकुवत असलेली शिवसेना या ठिकाणी बलाढ्य बनली आहे. त्यामुळेच यंदाच्या संगमनेर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप पक्षानं माघार घेत भाजप शिवसेना युती करून आपले उमेदवार रिंगणात उतरवलेत. आमदार खताळ यांना विखे पिता पुत्रांची भक्कम साथ मिळते, तर दुसरीकडे आपली सत्ता कायम ठेवण्यासाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि आमदार satyajeet tambe ही मामा भाच्याची जोडी संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून निवडणूक लढवतीये. थोरात हे संगमनेरची नगर परिषद निवडणूक जिंकून विधानसभेतील पराभवाचा बदला घेणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे इथलं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. संगमनेरमध्ये नक्की काय घडतंय, नगराध्यक्ष पदासाठी या नेत्यांनी कोणते डाव टाकलेत, विधानसभेनंतर वारं फिरलंय का, की मग थोरातांचा पुन्हा पराभव होणार, तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. संगमनेर नगरपालिकेतील नगराध्यक्ष पद यावेळी खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षित आहे. एक महिला नगराध्यक्ष आणि पंधरा प्रभागातून तीस नगरसेवक थेट जनतेमधून निवडले जाणार आहेत. विशेष म्हणजे यातील पंधरा महिला नगरसेविका असणार आहे आणि त्यासाठीची मतदारसंख्या आहे जवळपास अठ्ठावन्न हजार. मंडळी, गेली साडेचार दशकं संगमनेर नगरपालिकेवर बाळासाहेब थोरात यांची सत्ता होती. या दरम्यान आमदार satyajeet tambe यांच्या आई दुर्गाताई तांबे यांना पंधरा वर्ष संगमनेरच्या नगराध्यक्ष राहिलेले आहेत. यावेळी संगमनेर सेवा समितीकडून डॉक्टर मैथिली satyajeet tambe या नगराध्यक्ष पदासाठीच्या अधिकृत उमेदवार आहे. त्यांना निवडणूक लढवण्यासाठी सिंह हे चिन्ह मिळालंय. काँग्रेसचा पंजा यावेळी पहिल्यांदाच निवडणुकीतून गायब झालाय, कारण दोन हजार तेवीस मध्ये डॉक्टर satyajeet tambe यांना काँग्रेस पक्षातून निलंबित करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांनी पक्षादेश डावलून नाशिक पदवीधर मतदारसंघाची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि जिंकली सुद्धा. त्यासाठी त्यांचे वडील डॉक्टर सुधीर तांबे पदवीधर मतदारसंघाचे आमदार होते. त्यामुळेच आता संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीत तांबे पिता पुत्र आणि बाळासाहेब थोरात यांनी मिळून संगमनेर सेवा समिती स्थापन केली आहे, ज्यात महाविकास आघाडीतील प्रमुख घटक पक्ष असलेल्या उद्धव सेनेला देखील सामावून घेण्यात आलंय. विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवामुळे बाळासाहेब थोरात यांनी यावेळी नगरपालिकेची निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. शिवाय विधानसभेनंतर एका वर्षातच संगमनेरकरांना आमदार खताळ यांच्या कार्यपद्धतीचा वाईट अनुभव आल्याचं बोललं जात आहे. नागरिकांना बाळासाहेब थोरात यांची आठवण येऊ लागली आहे. संगमनेर सेवा समितीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी नुकतीच थोरात यांची प्रचार सभा पार पडली. त्यात त्यांनी सांगितलं की मागील तीस वर्षात संगमनेर नगर परिषद अत्यंत आदर्श पद्धतीने चालवली.
विकासाची भरीव कामं केली, शहरात शांतता, सुव्यवस्था आणि वैभव निर्माण केलं. पण मागील एका वर्षापासून संगमनेरमध्ये अशांतता पसरली आहे. अंमली पदार्थाची तस्करी वाढली, धर्माच्या नावावर काळे धंदे सुरू झाले, शहरात ड्रग्ज, इंजेक्शन, नशेच्या गोळ्या उपलब्ध होत आहेत. त्यामुळे संगमनेरला वाचवण्यासाठी आपल्याच हाती सत्ता द्या असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय. तर केंद्रात व राज्यात सत्ता नसली तरी कोणत्याही मंत्र्याकडे गेलो तर निधीसाठी कुणीच नाही म्हणत नाही. विकास कामांसाठी निधी आणण्यात आमची पीएचडी झाल्याचं आमदार satyajeet tambe यांनी म्हटलंय. तर संगमनेर टू पॉईंट झिरो या शीर्षकाखाली त्यांनी पुढील पाच वर्षांचा जाहीरनामा सादर केलाय. सरकार कोणाचेही असो, जाहीरनाम्यातील शंभर टक्के काम पूर्ण करण्याचा शब्द डॉक्टर satyajeet tambe संगमनेरकरांना देत आहेत. तर दुसरीकडे थोरात यांच्या नगर परिषदेतील सत्तेलाही सुरुंग लावण्यासाठी शिंदे सेनेचे आमदार amol khatal विखे पिता पुत्रांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार फिल्डिंग लावतायत. आमदार खताळ यांनी यांच्या भावजई सुवर्णा संदीप खताळ यांना नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात उतरवलंय. भाजपनं नगराध्यक्ष पदासाठी आपला स्वतंत्र उमेदवार दिला होता, पण शेवटच्या क्षणी माघार घेतली. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेचा वाघ अर्थात धनुष्यबाण विरुद्ध सिंह अशी थेट आणि रंगतदार लढत बघायला मिळणार आहे. याशिवाय नगराध्यक्ष पदासाठी काही अपक्ष उमेदवार देखील निवडणूक रिंगणात आपलं नशीब आजमावतायत. ते नक्की कुणाचा खेळ बिघडवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दरम्यान महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची संगमनेरमध्ये प्रचार सभा पार पडली. त्यात आमदार खताळ यांनी संगमनेर शहरात महिला व बाल रुग्णालय व्हावं, एम I D C व्हावी, छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ स्मारक व्हावं यासह इतर मागण्या उपमुख्यमंत्री शिंदे यांच्याकडे केल्या. त्यावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की संगमनेरच्या विकासाचा शब्द द्यायला इथे आलोय. नगर परिषदेची ही निवडणूक शहराच्या भविष्याचा फैसला करणारी आहे असं म्हणत त्यांनी थेट सभेतच उद्योगमंत्री उदय सामंत आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना फोन लावला. त्यांनीही आचारसंहिता संपताच त्या अनुषंगानं कारवाई करणार असल्याचं सांगितलंय. चाळीस वर्ष सत्ता भोगून आता सगळे थंड पडलेत. संगमनेरमध्ये परिवर्तनाचं वारं वाहू लागलंय. जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली amol khatal चांगलं काम करतायत. त्यामुळे अनेक वर्ष राजकारणाचा अड्डा म्हणून ज्यांनी नगर परिषदेचा वापर केला त्यांना धडा शिकवा, महायुतीच्या उमेदवारांना विजय करा असं आवाहन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मतदारांना केलं. यावेळी स्टेजवर भाजपचे माजी खासदार सुजय विखे देखील होते. त्यांनी आपल्या भाषणादरम्यान जोरदार फटकेबाजी करत थोरात आणि तांबेंवर हल्ला चढवला. वाघ विरुद्ध सिंहाच्या लढाईत वाघाचाच विजय होईल असा दावा त्यांनी केलाय. मंडळी, संगमनेर नगरपालिकेची निवडणूक satyajeet tambe विरुद्ध amol khatal.
या दोन आमदारांमध्ये वाटत असली तरी खरा संघर्ष हा थोरात विरुद्ध विखे असाच आहे आणि त्यात बाळासाहेब थोरात यांच्या राजकीय अस्तित्वाची ही लढाई असल्याची चर्चा आहे. त्यामुळे थोरात आपल्या पराभवाचा बदला घेणार की पुन्हा एकदा त्यांना धक्का बसणार? संगमनेर नगरपालिकेची सत्ता नक्की कुणाच्या हाती जायला हवी, सुवर्णा खताळ की डॉक्टर मैथिली तांबे? संगमनेरच्या भावी नगराध्यक्षा कोण, यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.